हे हळीव आहेत. आज आपण हळीव या तेलबियांचा विचार करणार आहोत. हळीवाचा उपयोग आपल्याकडे फार पूर्वीपासूनच केला जातो. हळीवाचे लाडू हे सर्वांनाच माहिती आहेत. हळीव दिसायला जरी छोटे दाणे असले तरी आरोग्याचा मात्र खजिना आहेत. आयर्नचा मुख्य स्रोत आहेत. हिमोग्लोबिन वाढवते, शरीराचे बल वाढवते, पण वजन मात्र वाढवत नाही. हे वैशिष्ट्य आहे हळीवाचे. हळीवामध्ये भरपूर प्रोटीन आणि फायबर असल्याने हाडे बळकट होतात. हळीव गर्भाशयावर उत्तम काम करते. प्रसूतीनंतर ते शक्तिवर्धक आहे. त्यामुळे बाळंतिणीला हळीवाचे लाडू किंवा खीर देण्याची आपल्याकडे पद्धत आहे. अत्यंत पौष्टिक अशी ही तेलबी आहे. रक्तशुद्धीकरणाचे काम करते. हळीव थंडीच्या दिवसात आपल्याकडे जास्त वापरले जातात. हळीवाला मोडही आणले जातात. वेगवेगळ्या सॅलडमध्ये त्याचा उपयोग केला जातो. दमा आणि कफ यावर हळीव उपयुक्त आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने हळीव खाण्याची आपल्याकडे पद्धत आहे. व्हिटॅमिन केचा भरपूर स्रोत आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. असे हळीव आपण सोप्या पद्धतीने खाणार आहोत, कारण आपण स्वतःसाठी अजिबात वेळ देत नसतो. आपल्याला शिरा आणि खीर बनवून खाता येईल किंवा चिक्की करता येईल. शिरा बनवताना तीन भाग रवा आणि एक भाग हळीव घ्यायचे आहेत. ते भाजायचे आहेत भरडसर आणि मग मिक्स करून त्याच्यामध्ये गूळ टाकून उत्तम शिरा बनवता येतो. त्याच पद्धतीने चिक्की बनवताना सुद्धा हळीव भाजून घ्यायचे आहेत आणि त्या चिक्कीमध्ये ते टाकायचे आहेत. हळीव अशा पद्धतीने टाकल्याने ते रुचकर लागते. त्याच्यानंतर असे हे पौष्टिक हळीवाचा उपयोग आपल्या आहारात असायलाच हवा. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून सांगा. जर पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.